तुम्हीही प्रवासात असताना अशी झाडं पाहिलीच असतील, पण कधी प्रश्न पडलाय का की झाडाच्या खोडाला पांढराच रंग का मारलेला असतो? खरं तर त्यामागे आहे विज्ञान. झाडांना पांढरा म्हणजे चुन्याचा रंग दिला जातो, ज्यामुळे त्या झाडाचं विविध कीटकांपासून संरक्षण होतं. तज्ज्ञांच्या मते झाडाला चुन्याचा पांढरा रंग मारल्यास झाडाच्या सालीला तडा जात नाही आणि झाडाचं खोड मजबूत राहण्यास मदत होते. अजून एक कारण म्हणजे रात्रीच्या अंधारात खास करून जिथे स्ट्रीट लाईट नसतात तिथे वाहन चालकांना रस्ता समजावा म्हणूनही ही उपाययोजना केलेली आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे झाडांना तीव्र सूर्यप्रकाशापासून वाचवण्यासाठी चुन्याचा रंग हा झाडांना लावला जातो, ज्यामुळे झाडाच्या खोडाचं कमीत कमी नुकसान होतं. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ही पांढऱ्या रंगाची झाडं वनविभागाची मालमत्ता असते हे समजून येतं आणि सामान्य माणसाने ही झाडं तोडल्यास त्यावर कारवाई करण्यात येते. आता काही राज्यांमध्ये झाडांना पांढऱ्या रंगाऐवजी लाल किंवा निळा रंगही देण्यात येतो. तुमच्याकडच्या झाडांना कोणता रंग दिलाय कमेंट करून नक्की सांगा आणि हो, संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.